धानोली ब्राह्मणी हा जोड रस्ता या क्षेत्रातील लोकांकरिता अत्यधिक महत्त्वपूर्ण झालेला आहे. सदर रस्ता नसल्याने ग्रामपंचायत धानोली ब्राह्मणी, दरबडा, बादलबोडी, नानवा, गिरोला, घोनसी, पिपरटोला, भजेपार येथील नागरिकांना आरोग्य सेवा, शिक्षण, कृषीमाल विक्री, बाजारपेठ, सरकारी कामे इत्यादी करिता आमगाव, गोंदिया येणे जाणे करावे लागते. त्याकरिता येथे धानोली ते ब्राह्मणी 4 किलोमीटरचा रस्ता असून सदर रस्ता आतापर्यंत बनलेला नाही. त्यामुळे या क्षेत्रातील लोकांना व शाळकरी विद्यार्थ्यांना 25 किलोमीटरचा फेरा करून वेळ आणि आर्थिक त्रास सहन करावा लागतो. पुष्कळ वर्षापासून शासनाला व लोकप्रतिनिधींना वारंवार निवेदने देऊन सुद्धा रस्ता तयार करण्यात दुर्लक्ष करण्यात आले आहे. नाईलाजाने परिसरातील लोकांनी एकत्र येऊन दिनांक 10 ऑक्टोबरला धानोली गावात भव्य सभा घेण्यात आली व सभेत सर्वानुमते आंदोलनाचे मार्ग स्वीकार करण्याचे ठरविले. त्यानुसार वरील मार्ग प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना अंतर्गत तयार करण्याकरिता आवश्यक ते कार्यवाही शासनाने 28 ऑगस्ट पर्यंत पूर्ण करून आम्हाला लेखी कळवावे, अन्यथा या परिसरातील नागरिकांना उपोषणाशिवाय पर्याय नाही, याची सर्व जबाबदारी शासनावर राहील, असेही निवेदन प्रशासनाला नागरिकांनी दिले. शेवटी आमरण उपोषणाचा मार्ग आजपासून नागरिकांच्या सहकार्याने सुरू करण्यात आला. त्यात विशेषतः शामू मेश्राम, राहुल बघेले, अक्षय डोंगरे, होमेंद्र कटरे, जितेंद्र टेंबरे उपस्थित होते. maharashtra TV 24 साठी सालेकस्यावरून दिनेश मानकरची रिपोर्ट.
आयुष्यात प्रगती तेव्हाच होते जेव्हा अंगभूत गुणांना योग्य संधी मिळते. ग्रामीण महिलांना आत्मसन्मानाने जगता यावे, त्यांची जीवोन्नती व्हावी म्हणून केंद्र आणि राज्य सरकार एकत्र कार्यरत आहे. गरीब महिलांच्या आयुष्यात समृद्धी यावी म्हणून उपजीविकेचे विविध स्रोत निर्माण केले जात आहेत. त्यांना स्वयंसहायता गट ते महिला किसान सशक्तीकरण परियोजनेचा लाभ मिळतोय. महिला बचत गटातील उत्पादनांच्या विक्रीसाठी महालक्ष्मी सरस माध्यमातून हक्काची बाजारपेठ मिळवून दिलेली आहे. शेतकरी महिलांचे उत्पन्न वाढावे यासाठी 400 शेतकरी कंपन्या स्थापन केलेल्या आहेत. आज ग्रामीण भागातील लाखो महिलांच्या जगण्याचा दर्जा उंचावतो आहे. maharashtra राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, maharashtra शासन.